नमस्कार, Geeta's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. Geeta's Recipeमध्ये आज मी तुम्हाला जेवणाची रंगत वाढवणाऱ्या आणि तोंडाला चव आणणाऱ्या अशा दोन झटपट पारंपरिक चटण्या दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरू करूया. सुरुवातीला आपण कारळ्याची चटणी बघणार आहोत. हे 100 ग्रॅम कारळे भाजून घेतलेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि त्यामध्ये एक 1.5 चमचा तिखट घालायचं आहे, मसाल्यातला चमचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आणि छोटा एक गड्डा लसणाचा घालायचा आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे सर्व मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता कारळ्याची चटणी तयार झाली आहे. अशी झटपट ही चटणी होते आणि चव अतिशय छान लागते. आता आपण शेंगदाण्याची चटणी पाहणार आहोत. इथे सालं काढून मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तिखट घालायचं आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून तेल टाकायचं आहे कच्चं. हेही मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. आपली शेंगदाण्याची चटणी ही तयार झालेली आहे. याचीसुद्धा चव खूप छान लागते. शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारच्या 2 चटण्या इथे तयार झालेल्या आहेत. एकमध्ये शेंगदाण्याची आणि एक कारळ्याची. अतिशय चवीला छान अशा चटण्या आहेत त्या. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून कळवा. माझे चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.